पीक विमा योजनेत आतापर्यंत शेतकऱ्यांऐवजी विमा कंपन्यांनाच मोठा फायदा होतो आणि विमा कंपन्याच गब्बर होत आहेत असा आरोप सातत्यानं केला जातोय. त्यामुळं केंद्र सरकारनं आता पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल केले आणि कृषी विभागानं दावा केलाय की नव्या निकषानुसार म्हणजेच विमा योजनेमध्ये केलेल्या बदलानुसार शेतकऱ्यांना आता वाढीव भरपाई म्हणजे जास्त भरपाई मिळेल. आणि विशेष म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीपामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना या नव्या निकषानुसार भरपाई द्यावी असे आदेश सुद्धा दिल्याचं कृषी विभागानं सांगितलंय. पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना आणखीन एक मोठी अडचण येते, ती म्हणजे आपण एकदा विमा अर्ज भरला, तसंच आपल्या नुकसानीची पाहणी सुद्धा केली, पडताळणी केली, पण नेमकं पुढं आपल्या अर्जावर काय कार्यवाही झाली म्हणजेच विमा कंपनीनं काय केलं याची माहिती आपल्याला मिळत नाही. पण आता केंद्र सरकारनं पीक विमा कंपन्यांना आदेश दिले की तुम्ही शेतकऱ्यांच्या अर्जावर नेमकी काय कार्यवाही केली त्याची माहिती केंद्राला द्यावी आणि केंद्र सरकार विमा कंपन्यांनी दिलेली ही माहिती आपल्या पोर्टलवर देईल. म्हणजे शेतकऱ्यांना सध्या स्क्रीनवर जी काही वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवर पाहायला मिळेल.